नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण फारच महत्त्वाच्या आणि गंभीर मुद्द्यावर बोलणार आहोत. पीक विमा अर्जात गोंधळ केल्यास आता तर पुढील पाच वर्षासाठी कोणत्याही शासकीय योजनेपासून तुम्ही वंचित राहू शकता. चला तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे सगळं सविस्तर जाणून घेऊया, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सरकारचं नवं धोरण, चुकीच्या अर्जावर थेट कारवाई. शेतकरी बांधवांनो, यंदा जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने पीक विमा योजनेचा अर्ज भरला तर आता सरकार थेट तुमच्यावर कारवाई करणार आहे. इतकंच नाही तर पुढील पाच वर्षासाठी तुम्हाला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेता येणार नाही. यामध्ये पीक विमा, पीएम किसान, नमो शेतकरी सन्मान निधी, लाडकी बहीण योजना आणि शेततळं, शेडनेट अनुदान योजना या सर्व योजनांचा समावेश आहे. चला तर जाणून घेऊया आधार कार्ड ब्लॉक, सर्व योजना बंद. सरकारने नवा निर्णय घेतलाय की जर शेतकऱ्यांनी चुकीचा अर्ज भरला, बोगस कागदपत्र वापरली किंवा शेतावर प्रत्यक्ष पीक नसतानाही पीक विमा घेतला तर त्या शेतकऱ्याचा आधार नंबर पुढील पाच वर्षासाठी ब्लॉक केला जाणार आहे. म्हणजे कोणतीही योजना असो, तुमचा आधार नंबर स्वीकारला जाणार नाही. चला तर जाणून घेऊया बोगस अर्ज मागील वर्षाचा इतिहास. दोन हजार चोवीस मध्ये जवळपास पाच लाख नव्वद हजार बोगस पीक विमा अर्ज दाखल झाले होते. या बऱ्याच अर्जांवर शेतकऱ्यांना विम्याचा लाभही मिळाला. मात्र यामध्ये अनेकदा शेतकऱ्यांना कळलंच नाही की त्यांच्या नावावर अर्ज केला गेला. बऱ्याचदा सी एस सी केंद्र चालकांनी गैरवापर करून बोगस अर्ज भरले. चला तर जाणून घेऊया सी एस सी केंद्रावर कारवाई. या प्रकरणात तब्बल एकशे सत्तर सी एस सी केंद्र चालकांचे I D block करण्यात आलेत. त्यापैकी त्रेसष्ट जणांवर एफ आय आर दाखल झाले असून काही केंद्रच परराज्यातून चालवले जात होते. यंदा राज्यभरात या बोगस अर्जांचं जाळं निर्माण झालं होतं. चला तर जाणून घेऊया नव्या जी आर मधील कठोर नियम. दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस खरीप आणि रबी हंगामासाठी लागू करण्यात आलेल्या सुधारित पीक विमा योजनेत आता नव्या जी आरनुसार स्पष्ट तरतूद करण्यात आलेली आहे. जर सातबारा बनावट असेल, जर शेतात प्रत्यक्ष पीक नसेल किंवा गैरमार्गाने अर्ज भरला असेल तर तहसीलदारांना थेट फौजदारी कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. निष्पाप शेतकऱ्यांना फटका. या सर्व कारवाईचा मोठा धोका असा आहे की निष्पाप शेतकऱ्यांनाही त्याचा फटका बसू शकतो. कारण पूर्वी अनेक सी एस सी केंद्र चालकांनी शेतकऱ्यांच्या माहितीशिवाय अर्ज भरले होते. शेतकऱ्यांच्या आधार आणि सातबाऱ्यावर बोगस अर्ज केल्यामुळे त्या शेतकऱ्यांचे नाव यादीत टाकले जाईल. शेतकऱ्यांसाठी सूचना. म्हणूनच शेतकरी बांधवांनो, पुढे कोणताही अर्ज करताना खास खबरदारी घ्या. अर्ज स्वतः भरा किंवा विश्वासू व्यक्तीकडूनच अर्ज भरून घ्या. सातबारा, आधार, जमिनीची माहिती योग्य आणि खरी द्या. सी एस सी केंद्रावर अर्ज करताना सर्व माहिती व्यवस्थित तपासा. आपल्या नावावर चुकीचे अर्ज झालेत का ते नियमित तपासा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या कागदपत्रांचा गैरवापर होणार नाही याची काळजी घ्या. शेतकरी बांधवांनो, सरकारचा हा निर्णय खूप कठोर आहे, पण योग्य अर्ज करणाऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं यावर काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.